बांधकाम कामगारांसाठी खुशखबर आहे. बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचा संच म्हणजेच भांड्यांचा संच वाटप सुरू झालेला आहे. त्यामध्ये सतरा प्रकारचे विविध भांडे आहेत आणि त्यांचा एकूण तीस नगचा संच आहे. तर या योजनेचा लाभ कसा घ्यावा, काय काय अटी व शर्ती आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मी IRSHAD KHAN नेहमीच आपल्यासाठी अशीच व्हिडिओची माहिती आणत असतो.
तर या योजनेमध्ये काय काय लाभ मिळणार आहे, काय काय शर्ती अटी आहे हे आपण या जी आरनुसार पाहणार आहोत. त्यामध्ये बघा, शासन निर्णय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळांतर्गत नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्याची नोंदणी सक्रिय आहे यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहोपयोगी वस्तूचा संच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी दिलेली आहे. त्यामध्ये त्याची योजने योजनेच्या अटी व शर्ती काय आहे पहा. त्यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत असलेला बांधकाम कामगार ज्याची नोंदणी सक्रिय आहे म्हणजे ज्याचा फॉर्म रिन्यू केलेला आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार. या योजनेसाठी तेच लाभार्थी पात्र राहणार. ज्या कामगारांची नोंदणी रिन्यू केलेली नाही आहे त्यांनी त्यांचा फॉर्म रिन्यू करून घ्या, म्हणजेच नूतनी करून घेणे आवश्यक आहे. तुम्हाला कुठून मिळणार आहे आणि कोणता फॉर्म भरायचा आहे, तर यासाठी नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची रिन्युअल केलेला फॉर्म आहे म्हणजे ज्याची नोंदणी सक्रिय आहे त्यांनी विविध नमुन्यातील मागणी अर्ज हा फॉर्म त्यांनी आपलं जे जिल्ह्याचे ठिकाण ठिकाणाचा कामगार ऑफिस आहे तिथं हा तुम्हाला ते मागणी अर्जाचा फॉर्म तिथं देतील. तिथून तो फॉर्म भरून तुम्हाला हा योजनेचा लाभ तिथून घ्यायचा आहे. तर त्यासाठी सगळ्यात आवश्यक बघा त्यांची नोंदणी सक्रिय असणे फार आवश्यक आहे. त्यानंतर बघा या योजनेमध्ये कोणकोणते वस्तू मिळणार आहेत, तर असे एकूण पूर्ण सतरा वस्तू आहेत, त्यांची एकूण टोटल तीस नग आहेत. त्यामध्ये बघा ताट आहे त्याचे चार नग, वाट्या आठ नग, पाण्याचे ग्लास चार नग, पातेले झाकणसह याचे तीन सेट आहे बघा, लहान मोठे असे तीन सेट आहे. आणि चम्मच एक भात वाटपाकरिता आणि वरण वाट वाटपाकरिता यासाठी सुद्धा याचे दोन नग आहे. त्यानुसार पाण्याचा जग दोन लिटरचा, मसाला डब्बा एक नग, आणि त्यानंतर बघा डब्बे, जे झाकणासह डब्बे आहेत ते तुम्हाला तीन डब्बे मिळणार, लहान मोठे, त्याचे एक एक नग आहे. त्यानंतर एक परात एक नग. प्रेशर कुकर आहे बघा इथं तुमचं पाच लिटरचं प्रेशर कुकर, स्टीलची कढई एक नग, स्टीलची मोठी टाकी झाकणासह एक नग. ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी नूतनीकरण झालेलं नाही आहे, म्हणजेच फॉर्म रिन्यू केलेला नाही, तर त्यांच्यासाठी हा फॉर्म कसा रिन्यू करायचा याची माहिती पाहिजे असल्यास किंवा याचा व्हिडिओ पाहिजे असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा. आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मी IRSHAD KHAN नेहमीच आपल्यासाठी अशीच योजनेची माहिती आणत असतो.